गजर किर्तनाचा.
अरे लय वर्षाचा राग असल्यासारखा धरू नका रे, हळूहळू धरा जरा. संस्थेतल्या मुली बिचाऱ्या आईबाप सोडून आलेले आळंदीला. वा वा, हिला सोडू नका, हिला धरा. ए वाजवा. ए ए डाव टाकायला गेलेल्या मुलीने कबड्डी कबड्डी म्हणायचंय. आम्हाला इथपर्यंत ऐकू आलं पाहिजे, कबड्डी कबड्डीचा आवाज आला पाहिजे. हा सुरू, टाळ्या टाळ्या वाजवा बसलेल्यांनी. वा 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 वा. आता हिला धरून दाखवा बरं, आता फक्त धरून दाखवा. आता नाही नाही धरूनच दाखवा. हा वा, क्या बात. ए धरले काय? ए ए ए वा वा. आता ए हिला धरा, आता आता हिला पण धरा. सुंदर असा खेळ या ठिकाणी होतोय कबड्डीचा. रोईच्या विद्यार्थिनींकडून या ठिकाणी त्यांच्या दिशेने विजयी चाललेला आहे. आळंदीच्या बऱ्याचशा दोन विद्यार्थिनी आऊट झालेल्या आहेत आणि रुईमधील आणखी एकही आऊट नाही, तेव्हा विजय त्यांच्या बाजूने होत चाललेला आहे. कबड्डी कबड्डी म्हणा, कबड्डी कबड्डी. वा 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 वा, क्या बात है. अरे बास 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 बास. ए लय जोरात धरत जाऊ नका रे, हळूहळू धरा, हळूहळू धरा. चला चला, जा खेळायला.
आता आउट होऊन या, आगर घेऊन या. ए ए धरा त्या बारकीला, धरा कडीच्या कडीच्या बारकीला. ती लय आगावे पाय का धरलंच तिनं. <laughs> ती लय आगावे. अरे ऐका माझं ऐका, तुम्हाला जर जिंकायचं असेल ना तर ती बारकी पोरगी ना त्यांच्यातली, तिला उचलून आणा इकडे. त्या बारकीला उचला. हा सुरू. लय आगावे. अरे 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 जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या. काल संगीत खुर्चीत एक नंबर मिळवला, आज काय गोंधळ होतो काय नो. <laughs> राधा कृष्ण राधा कृष्ण. हा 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 जोरात टाळ्या टाळ्या वाजवा बसलेल्यांनी एकदा टाळी. सर, ओ सर, बाजूला व्हा, मला बघू द्या थोडस. राजे भाऊ. हा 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 त्या बारकीला बारकीला उचलून आणा इकडे. हा हा कबड्डी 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 कबड्डी. अरे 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 धरली तिनं, ती लय चॅप्टर आहे. अरे माझं येड्याचं ऐका तुम्ही, त्या बारकीला घेऊन या इकडे एकदा. डायरेक्ट पुढे जातात त्या. वा वा वा, ए कबड्डी कबड्डी म्हण. वा क्या बात आहे. रुईकरांचा खेळ अगदी सुंदर चाललेला आहे. विजयाची पताका रुईकरांच्या बाजूने. टाळ्या वाजवा सर्वांनी एकदा. अरे रे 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 रे. दोन का? ए ए ऐका ऐका ऐका, सगळे रुईचेच हंपर, रुईचे सगळे रुईचे. आमचं कोण आहे का तिथं? अहो तुम्ही दोन सांगता पण तुम्ही रुईचेच आहेत ना. आळंदीचा आमचा अंपायर घ्या कोणतरी. नाही, अतिशय सुंदर आहे. दोन मुली आउट झालेल्या आहेत, राहिल्या किती आता? एकच का? वा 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 वा, असू द्या असू द्या, काही नाही. काल जिंकलेलोय आम्ही. अरे शेवटची बार ती बारकी आणणार रे. हा ती धरणार परत.
हा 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 नाही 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 नाही, सगळ्या आउट का? तिकडच्या रोईच्या सगळ्या आउट का? मग विजय झाला या ठिकाणी रोईकरांचा विजय निश्चित. जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी. वा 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 वा. आता कोण खेळ?
गजर किर्तनाचा.